सस्नेह नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. महाराणा प्रतापसारख्या स्वाभिमानी योद्ध्याची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या लेक सिटी म्हणून ओळखलं जाणारं राजस्थानमधील मेवाडचं उदयपूर आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. पुढील 7 दिवसाच्या या राजस्थानच्या प्रवासात आपण lake city Udaipur, blue city Jodhpur, Pushkar आणि पिंक सिटी जयपूर ही ऐतिहासिक शहरं पाहणार आहोत. या प्रवासात आपण राजस्थानचा इतिहास, संस्कृती, परंपरा आणि इथली खास राजस्थानी खाद्य संस्कृती अनुभवणार आहोत. या पूर्ण राजस्थान ट्रिपचे मी 6 ते 7 वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे राजस्थान ट्रिपमधला एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तर चला मंडळी, या व्हिडिओमधून आपण उदयपूर एक्सप्लोअर करू. आम्ही पुण्याहून पहाटे विमानाने अहमदाबादला निघालो. साधारणतः सकाळी 7:30च्या सुमारास आम्ही अहमदाबाद विमानतळावर पोहोचलो. इथून पुढचा आमचा संपूर्ण राजस्थानचा प्रवास ना आम्ही टेम्पो ट्रॅव्हलरमधून करायचं ठरवलं होतं व हा टेम्पो ट्रॅव्हलर आम्ही आधीच बुक केला होता. अहमदाबाद ते उदयपूर हा प्रवास साधारणतः 4 ते 5 तासाचा आहे आणि माझ्या मते ना हाच सर्वात सोयीस्कर आणि चांगला मार्ग आहे. कारण काय आहे, पुण्याहून उदयपूरसाठी डायरेक्ट विमान नाही आहे. याशिवाय तुम्ही रेल्वे मार्गाने किंवा बसने सुद्धा उदयपूरला पोहोचू शकता. आम्ही गोवर्धन सागरजवळील या हॉटेलमध्ये मुक्काम केला होता. इथला परिसर ना खूप शांत आणि लेकच्या जवळ असल्यामुळे ना आमचा हा 2 दिवसाचा उदयपूरमधला मुक्काम एकदम सुखद झाला. तुम्हाला जर का अगदी राजेशाही अनुभव घ्यायचा असेल तर पिछोला लेक परिसरात अनेक सुंदर लक्झरियस हॉटेल उपलब्ध आहेत आणि अगदी साधी हॉटेल पाहिजे असतील तर बस स्टँड आणि रेल्वे स्टँडपाशी ती भरपूर आहेत. उदयपूर शहरामध्ये पाहण्यासारखं खूप काही आहे. हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने या व्लॉगमध्ये पुढे पाहणारच आहोत. इथं फिरण्यासाठी तुम्हाला बरेच पर्याय आहेत. तुम्ही एकतर टू व्हीलर रेंटने घेऊन फिरू शकता. कार पाहिजे असेल तर ती पण इथं रेंटवर मिळते. पण माझ्या मते उदयपूर फिरण्यासाठी बेस्ट पर्याय म्हणजे रिक्षा आहे. उदयपूर जुनं असल्यामुळं इथले रस्ते थोडेसे अरुंद आहेत, त्यामुळं रिक्षा अगदी सोयीस्कर ठरते.
उदयपूर हे अरवली पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले सात छोट्या मोठ्या तलावाने नटलेले एक ऐतिहासिक आणि राजेशाही शहर आहे. मेवाडच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारे राजवाडे, हवेल्या तसेच लेकच्या काठावर पसरलेले शांत व मोहक वातावरण हेच उदयपूरच्या सौंदर्याचे खरं गमक आहे. आपण पुढे तेच पाहणार आहोत. हॉटेलमध्ये जेवण करून आणि थोडा आराम करून आम्ही निघालो उदयपूरमधील एक अतिशय प्राचीन असे मंदिर पाहायला, ते म्हणजे जगदीश्वराचं मंदिर. हे मंदिर ना उंच अशा जोत्यावर उभे आहे बघा. मंदिरामध्ये पोहोचण्यासाठी अशा या उंच दगडी पायऱ्या चढून वर जायला लागतं. हे मंदिर 17व्या शतकात मेवाडचे महाराज जगतसिंग यांनी बांधले. हे भव्य जगदीश मंदिर प्रामुख्याने संगमरवर आणि स्थानिक दगडात बांधलेले आहे. इथलं सूक्ष्म कोरीव काम पाहून अगदी खरं थक्क व्हायला होतं. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी समोरच्या या मंडपात गरुडाची पिवळी मूर्ती आहे बघा. हे मंदिर भगवान विष्णूचं आहे. इथं काळ्या पाषाणातील मूर्ती असून ती जगन्नाथ स्वरूपातील विष्णूची मूर्ती आहे. या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याची इंडो आर्यन स्थापत्यशैली. मंदिराच्या बाहेरील भिंतीला तळाशी असे हत्ती आणि घोड्यांवर स्वार झालेल्या योद्ध्यांच्या खूप साऱ्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. तर वरच्या बाजूला देवदेवता, नर्तक नर्तकी आणि काही पौराणिक कथांच्या सुंदर आणि अतिशय बारकाईने कोरलेल्या मूर्ती दिसत आहेत. हा जो भव्य शिखर आहे याची उंची 79 फूट आहे आणि त्याला आहे ना अतिशय सूक्ष्म आणि छान कोरीव काम केलेलं आहे आणि लहान लहान शिखरामुळे ना हे मंदिर अधिकच भव्य वाटते. आता आपण चालत निघालो आहोत पिछोला लेकवरील प्रसिद्ध गणगौर घाट पाहण्यासाठी. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला रंगीबेरंगी राजस्थानी कपड्यांची दुकाने तसेच हाताने काढलेले वेगवेगळे पेंटिंगचे आकर्षक असे दुकाने दिसत आहेत. इथं पेंट केलेले कुर्ते, दुपट्टे, टी शर्ट वगैरे वस्तू तुम्ही बार्गेनिंग करून खरेदी करू शकता. या गणगौर घाटाजवळ आहे बागोर की हवेली. या हवेलीमध्ये एक आत संग्रहालय आहे आणि ज्यामध्ये राजस्थानी पगड्या, शस्त्रे, पारंपरिक पोशाख आणि दागिने पाहायला मिळतात. पण आम्हाला आज वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही काय आत गेलो नाही. हा जो समोर दिसत आहे तो आहे उदयपूरमधला प्रसिद्ध असा गणगौर घाट. संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळेस ना इथलं वातावरण अतिशय सुंदर आणि शांत असतं. त्यामुळेच इथं अनेक चित्रपटांचं चित्रीकरण झालेलं आहे.
गणगौर घाटावरून आपण रिक्षाने आता आलो आहोत उदयपूरमधील एक ऐतिहासिक आणि सुंदर मानवनिर्मित तलाव, तो म्हणजे फतेसागर लेक. 1889मध्ये महाराणा फतेसिंग यांनी या तलावाचे पुनर्जीवन केले, तेव्हापासून या तलावाला फतेसागर लेक असे नाव मिळाले. इथं साध्या बोटी आहेत, स्पीड बोटी आहेत, याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. इथं चौपाटी पण आहे समोरच्या बाजूला, तिथं तुम्ही घोडेस्वारी, उंटस्वारी तसेच चाटची अनेक दुकानं आहेत, त्या सगळ्याचा अनुभव तुम्ही इथं घेऊ शकता. आम्ही इथं बोटिंग केलं नाही, कारण आता उद्या आपण आहे ना पिछोला लेकवर बोटिंगचा जबरदस्त अनुभव घेणार आहोत. सुप्रभात मंडळी, आज उदयपूरमधला आपला दुसरा दिवस. हॉटेलमध्ये मस्त गरम गरम नाश्ता करून आजच्या दिवसाची सुरुवात आपण करणार आहोत पिछोला लेकमधील बोटिंगने. हा जो समोर दिसत आहे तो आहे ऐतिहासिक मानवनिर्मित पिछोला लेक. इथं साधारणतः 15 ते 20 मिनिटाचा बोटिंगचा फेरफटका असतो. तिकीट दर 180 रुपये आहे. या सुंदर अशा बोटीच्या प्रवासात उदयपूरची आपल्याला खरी राजेशाही झलक पाहायला मिळते. हा समोर जो दिसत आहे तो आहे भव्य सिटी पॅलेस. ही ॲक्च्युली सिटी पॅलेसची मागची बाजू आहे. आज आपण दुपारनंतर हा सिटी पॅलेस पाहायला जाणार आहोत, पण त्याचा वेगळा आणि सविस्तर व्हिडिओ मी स्वतंत्रपणे करणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. हे लेकच्या मधोमध जो दिसत आहे तो आहे लेक पॅलेस. महाराणा जगतसिंग द्वितीय यांच्या काळात हा राजवाडा उन्हाळी निवासस्थान म्हणून बांधला गेला. आता इथं जगप्रसिद्ध ताज लेक हॉटेल आहे. हे जे समोर दिसत आहे ते आहे जगमंदिर. आजच्या काळात आहे ना इथं आलिशान रेस्टॉरंट आहे. हल्लीच्या काळात हे जगमंदिर हे भव्य डेस्टिनेशन वेडिंगसाठी अत्यंत लोकप्रिय ठिकाण बनलं आहे. पिचोला लेकच्या शेजारीच हा आहे सुंदर दूध तलाई लेक. असे सांगितले जाते की प्राचीन काळी या तलावाचा उपयोग राजघराण्यातील गायींना पिण्याच्या पाण्यासाठी आणि स्नानासाठी केला जात असे आणि याच ठिकाणाहून शाही स्वयंपाकासाठी दुधाचा पुरवठा होत असल्यामुळे या तलावाला दूध तलाई असे नाव पडले. या ठिकाणी तुम्ही पॅडल बोट आहे, सायकल बोट आहे, शिकारा बोट आहे, या सर्वाचा आनंद घेऊ शकता.
या समोरच्या डोंगरावर करणी मातेचे मंदिर आहे. तिथे जाण्यासाठी पायऱ्या व रोपवे पण आहे, पण रोपवेला 2 तासाचं वेटिंग असल्यामुळे आम्ही काय वरती गेलो नाही. या पिचोला लेकपाशी तुम्ही अशी राजस्थानमधील वस्तूंची खरेदी करू शकता. आता आपण आलो आहोत पिचोला लेकपासून जवळच असलेला लोकधरोहर येथे. इथे स्थानिक कलाकार पारंपरिक वाद्याच्या साथीने राजस्थानी लोकगीते आणि लोकनृत्ये सादर करतात. तिकीट दर इथं 150 रुपये आहे. चला आज जाऊ आणि या राजस्थानी लोकसंगीताचा आनंद घेऊ.
जे कलाकार.
आता दुपार झालेली आहे, त्यामुळे आपण आता आलो आहोत उदयपूरमधील अतिशय लोकप्रिय ठिकाण असलेल्या कृष्णा दालबाटी रेस्टोमध्ये. इथं तुम्हाला अस्सल राजस्थानी थाळी मिळते आणि ती थाळी म्हणजे दाल बाटी चुरमा. इथल्या थाळीमध्ये ना चुलीवर भाजलेली बाटी असती, घट्ट आणि चविष्ट अशी डाळ असती आणि गोड चुरमा असतो आणि हे सगळं आपल्याला आहे ना भरपूर शुद्ध तुपात वाढलं जातं. आता आपण जाणार आहोत उदयपूरमधील अतिशय प्रसिद्ध आणि भव्य असा सिटी पॅलेस पाहण्यासाठी. हा सिटी पॅलेस पाहण्याला साधारणतः 2 ते 2.5 तास लागतात, त्यामुळे याचा वेगळा आणि सविस्तर व्हिडिओ स्वतंत्र करणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला हा उदयपूरचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन gadkille व travel vlog बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू सिटी पॅलेस व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.